हॅलो एव्हरी वन वॉट आर डूइंग वरिंग अबाउट युअर चाईल्ड्स फ्युचर तर नका करू फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा बिकॉज हिअर यू गेट लर्निंग विद एक्सिलन्स क्वालिटी एज्युकेशन सायन्स बेस्ड ॲक्टिव्हिटीज प्ले बेस्ड गेम्स अँड इंटरॅक्टिव्ह लर्निंग विथ ऑल दिस मॉडर्न टीचिंग मेथड्स अँड स्ट्रॉंग पेरेंट टीचर कम्युनिकेशन देन व्हॉट आर यू वेटिंग फॉर लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट चेतनानगर सुंदरखेड बुलढाणा वसा जनसेवेचा समान काम समान वेतन तत्वावर वेतन व भत्ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आधी सूचनेनुसार देण्यात यावे आठ तासांपेक्षा जास्त कामाबाबत दुप्पट दराने मोबदला देण्यात यावा सर्व प्रकारच्या कायदेशीर त्याचा व वेतन कॅशलेस आरोग्य विमा आठ पूर्णांक तेहतीस टक्के वार्षिक बोनस देण्यात यावा यासह पाच वर्षानंतर ग्रॅज्युटी व फुल अलाउन्स देण्यात यावे या प्रमुख मागण्यांसाठी एकशे आठ रुग्णवाहिका चालक युनियन सेंट्रल ऑफ इंडियन ट्रेड युनियन संलग्न यांनी आंदोलनाचे हत्या सोन आज मध्यरात्रीपासून त्यांनी संप पुकारला आहे बुलढाणा जिल्ह्यातील तेवीस रुग्णवाहिका चालक संपावर गेले असून बीव्हीजी कंपनी मार्फत देण्यात येणारे वेतन कमी असून कंपनी त्वरित मागण्या मान्य कराव्या तसेच नवीन गाड्या देण्यात याव्या या मागणीसाठी एकशे आठ रुग्णवाहिका चालक आणि मध्यरात्री पासून संप सुरू केला आहे बुलढाण्यातील टिळक नाट्य क्रीडा मैदानावर रुग्णवाहिका चालक संपावर बसले आहेत मी एकशे आठ रुग्णवाहिका चालक लोकेशन सिंदके राजा आम्ही दोन हजार चौदा पासन बीव्हीजी या कंपनीद्वारे इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिस मध्ये काम करत आहोत आम्हाला अपुऱ्या वेतनावर राबून घेतले जात आहेत आम्ही आमच्या मागण्या आता सध्या या आहेत की आम्हाला समान काम समान वेतन दिले पाहिजेत आमचा दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा हा पी एफ मिळाला पाहिजेत आणि आम्हाला पॉलिसी कव्हर विमा हा मिळाला पाहिजेत नवीन गाड्या मिळाल्या पाहिजेत यासाठी आम्ही एक जुलैपासनं म्हणजेच रात्री बारा वाजेपासनं संपावर बसलेलो आहे आणि आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही जिल्ह्या आपल्या एक शहरच्या सध्या जिल्ह्यामध्ये तेवीस अँब्युलन्स कार्यरत आहेत आणि तेवीस अँब्युलन्सची कंडिशन सध्या अशी आहे की अर्ध्या गाड्या पूर्ण थिळी क्रीज आहेत वारंवार शेजारी जिल्ह्यामधील गाड्या पेटत आहेत काही घटना अनुचित घडत नाही हे सध्या तरी चांगलं आहे पण कदाचित आमच्या जीवावर डॉक्टरांच्या जीवावर किंवा पेशंटच्या जीवावर हे ये येऊ शकते आणि याच्यासाठी शासनाने याची दखल घेतली पाहिजे आमची एवढीच विनंती आहे माझं नाव संदीप पागोरे ते महाराष्ट्र कार्याध्यक्ष म्हणून आहे तर आम्ही आज एक पूर्वीच निवेदन दिलेलं आहे एक पंधरा दिवसा अगोदर मग सर्वांना दिलेलं आहे शासनाला आरोग्य विभागाला सर्वांना दिलेलं आहे माहिती दिलेली आहे सुद्धा दिलेलं आहे की आमचं एकशे आठ असं झालेलं आहे की दोन हजार चौदापासून सेवा चालू झाली दोन हजार सतरापर्यंत तर सतरानंतरच आम्हाला जो पी एफ आहे तो या कंपनीनं चालू केला म्हणजे एकीकडं एक गव्हर्नमेंट कंपनीला देते सेवा पुरवठादाराला देते पण सेवा पुरवठादार आमच्यापर्यंत देत नाही आमच्यापर्यंत आमचा पगार हा येत नाही बरोबर म्हणजे आम्हाला समान काम समान वेतन तर नाहीच आहे गव्हर्नमेंटने तसे आदेश दिलेले न्यायालयाने सांगितलेले की बाबा समान काम समान वेतन द्या ते सुद्धा नाही आहे पण पेमेंटमध्ये बी वाढ नाही आमच्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या ज्या गाड्या त्या इतक्या मोडक्यात आलेल्या आहे काही काही ठिकाणी एक दोन दिवसापूर्वी आपलं गरचिरोलीची गाडी आहे तर ती स्फोट झाला तिचा याच्या आधूवर गाडीचा स्फोट झाला म्हणजे ह्या गाड्या मोडकळीचा आल्यामुळं काय झालेलं आहे की खूप जुन्या झाल्या वायरिंगचे शॉर्ट होत आहेत स्फोट होत आहेत जसं काही बाण स्फोट होतात होता या पद्धतीने स्फोट होत आहेत पण शासनाचं याच्याकडं लक्ष नाही आरोग्य विभागाचं लक्ष नाही जे काही मंत्रिमंडळ आहेत त्यांचं लक्ष नाही सतत असंच चालू आहे आमच्या मागण्या ह्या इतक्या पेंडिंग आहेत की आम्ही एक वर्षापूर्वी आझाद मैदानावर बसलो होतो त्यावेळेसचे आरोग्यमंत्री यांनी आम्हाला शब्द दिला होता की बाबा तुमच्या मागण्या आम्ही पूर्ण करू तुम्ही आंदोलन थांबवा त्यावेळेस आम्ही आझाद मैदान मुंबई येथील आंदोलन थांबवलं त्यानंतर कंपनीदार आणि शासन आरोग्य विभाग या या तिघांनी बी अशी आमची दखल घेतली नाही आत्तापर्यंत आमचं असंच चालू आहे पण आम्ही आता आम्ही याच्या अदुबा जे पत्रव्यवहार केला ते या पद्धतीने केला की बाबा आम्हाला एक जुलैच्या अदुगर जर तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर तुम्ही आम्हाला मिटिंग दिली तर आम्ही ब थांबू शकू पण जे आजचं आंदोलन आहे हे आंदोलन करायचं कारण की या बी व्ही जी इंडिया लिमिटेड पुणे या कंपनीनं आम्हाला या स्तरावर आणले की आम्ही आज रोजी जे उपचार बसलो आहे आमचे बाळ सगळं घरी आहेत हे सर्व सोडून आम्ही आज इथं आलो आहे आणि ही आपत्कालीन सेवा अशी आहे की एका सेकंदात पेशंटच्या जीवावर भेटू शकते पण शासनाला कुठं काही गेंधल नाही या गोष्टीचं मग शासन झोपलं तरी कुठं बरोबर आहे दुसरी गोष्ट या गाड्याला अकरा अकरा वर्ष झाले या गाड्याचं पासिंग होते कसं आरटीओ आयुक्तालय हे पासिंग या गाडीचं करते कसं म्हणजे नेमकं चाललंय काय या महाराष्ट्रामध्ये हे जे आता हे घोटाळे होतात अँब्युलन्सचे हे घोटाळे या मंत्रिमंडळाने केले की पुढचा मंत्री आला की ते चालू राहते की काय गेंधल नाही जसं तसंच आतापर्यंत पण आम्हाला न्याय द्यावा ही आमची अपेक्षा आहे एकशे आठ रुग्णवाहिका संलग्न सीटू आ, करार साहेब डॉक्टर कराड साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं आलोय आज आणि आम्हाला कंपनीने न्याय द्यावा कंपनीने या स्तरावर आम्हाला आणूच नव्हतं म्हणजे ज्या बुलढाणा जिल्ह्यातल्या जितक्या गाड्या बंद आहेत आज तितक्या महाराष्ट्रामधल्या बी सुद्धा गाड्या बंद आहेत मग बाकी सेवा पेशंटला कशी मिळेल हे आरोग्य विभागाचं या शासनाचं मंत्रिमंडळाचं लक्ष तरी कुठे हा या गोष्टीकडे लक्ष देण्याची खूप गरज आहे आपत्कालीन सेवा आहे ही सेवा खंडित झाली आहे शासनाने लक्ष देऊन आमच्या मागण्या पूर्णपणे पूर्ण कराव्यात अशी आमची इच्छा आहे आमचे सर्व वाहन चालक हा वाहन चालक आणि डॉक्टरच्या जीवाशी जो खेळ चालू आहे हा गाड्या स्फोट होत आहेत बॉम्ब सारख्या त्या कुठेतरी हे थांबले पाहिजेत ऑक्सिजन सिलेंडर गाड्यामध्ये असतात वायरिंग खराब आहे हे कुठंतरी याचं काही ना काही नियोजन केलं पाहिजे आम्हाला या स्तरावर आणलं हे स्तराव पूर्ण करून आम्हाला न्याय द्यावा हे आमच्या